राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी संपन्न झाला. राज्यात भाजपा महायुती व मित्रपक्षांचे स्पष्ट बहुमताचे सरकार स्थापन झाल्याने राज्यातील महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. या निमित्ताने जानेफळ येथे पाच डिसेंबर संध्याकाळी पाच वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांचा शपथविधी सोहळा सुरू असताना जानेफळ येथील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल ताशांच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जानेफळ भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.